मंडळी, जय जवान जय किसान. सातारा जिल्ह्यातील एकदम टोकाच्या माण तालुक्यातील एकदम टोकाच्या गावामध्ये कुकुडवाड, या कुकुडवाड गावामध्ये आलेलो आहे. भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान भरणार आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी मैदानावरती आलेलो आहे. आदतसाठी मैदान कसं असावं तर या मैदानासारखं असावं. मैदान तुम्हाला संपूर्ण मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, पाठीमागं फिरवून दाखवा थोडस. जबरदस्त अशी फाटी आहे आणि सर्वात महत्वाचं की अं, ज्या फाटीमध्ये दगड वगैरे किंवा बायकांना लोटून दगड काढलेली आहे ती जबरदस्त असं बैलगाडी मालकांसाठी एक हे अं, मैदान अं, आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या बरोबर आयोजक आहेत, आपण त्यांच्याकडून या मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शिवजयंती निमित्त हे मैदान भरणार आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगचाल मैदानाविषयी अं, की मैदानची रूपरेषा किंवा कधी मैदान आहे?
खरं तर आज अ, नमस्कार. आज आपल्या या बैलगाडीच्या मैदानावर मैदानाजवळ खरं तर आजचा काळा दिवस आज आपल्या देशामध्ये ओळखला जातो. जम्मू काश्मीर येथे या ठिकाणी पुलवामा जिल्ह्यामध्ये जो आपल्या भारतीय जवानांच्या वरती जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व जवानांना सर्वप्रथम मी आमच्या कुकवाडमधील सर्व ग्रामस्थ आणि सर्व बैलगाडा कमिटीच्या स- सर्व सदस्यांच्याकडून त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी अर्पित करतो.
नक्कीच, अ, धन्यवाद देशाप्रती पहिल्यांदा प्रेम दाखवल्याबद्दल. आणि मैदानाविषयी काय सांगचाल? आता मैदान अ, किती तारखेला आहे किंवा काय कशा निमित्त आयोजित आहे?
हे मैदान अठरा फेब्रुवारीला या ठिकाणी होणार आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवराय केसरी म्हणून आपण या ठिकाणी कुकवाडला आपण या मैदान या ठिकाणी बैलगाडीचं खूप मोठं भव्यदिव्य मैदान, म्हणजे जेणेकरून आमच्या या म- मानमध्ये म्हणजे जवळजवळ इथं वडजल असेल, पलीकडे धाकणे असेल किंवा इकडे लोधोडे असेल, ह्या गावांच्या पेक्षा खूप मोठं मैदान हे कुकवाडला आम्ही या ठिकाणी आयोजित केले. एक आदत एक बैल असं इतकं मोठं भव्यदिव्य मैदान, हे मैदान तुम्ही जर पाहिलं तर ह्याच्या आधी सुद्धा एक मैदान या ठिकाणी आम्ही घेतलेलं होतं. आणि माझी बैलगाडा चालकांना किंवा मालकांना, ड्रायव्हरांना सगळ्यांना विनंती आहे की आपण ह्या मैदानामध्ये जास्तीत जास्त सर्वांनी आपण आपल्या बैलगाड्या घेऊन अठरा फेब्रुवारीला आपण कु- कुकवाड या ठिकाणी या वाशिम या ठिकाणी वि- विनंती करतो. आणि या मैदानासाठी विशेषतः या ठिकाणी आपण मोफत पिण्यास टँकर या ठिकाणी पिण्या पाणी टँकरची व्यवस्था केलेली आहे, अँब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. शेखर गोरे प्रशांतच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपण ह्या सगळ्या सोयी या ठिकाणी पुरवल्या केलेल्या आहेत.
अ, दादा, सर्वात महत्वाचं ऑनलाईन नोंदणी चालू झाली किंवा काय?
ऑनलाईन नोंदणी अकरा फेब्रुवारी पासून चालू झालेली आहे.
हम्म.
एक पंधरा वीस गाड्या आता नोंद झालेल्या आहेत आणि सतरा तारखेपर्यंत सात वाजता नोंदणी आहे चालू.
हा, नोंदणी चालू आहे.
आणि लाईव्ह लॉट मग आम्ही सात वाजता काढा घेणार आहे.
अ, बक्षीस एक्कावन्न हजार आहे.
अं, बक्षीस आपलं पहिला आहे एक्कावन्न हजार, दुसरा आहे पस्तीस हजार, तिसरा आहे पंचवीस हजार, चौथा आहे पंधरा हजार, अं, पाचवा आहे दहा हजार, सहावा आहे सात हजार आणि सातवा आहे पाच हजार.
अखिल भारतीय बैलगाडी
आणि हे मैदान सगळं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या याच्यातच आहे, नियमानुसारच आहे.
आता समालोचक मंडळी कोण किंवा
समालोचक मंडळी आपले मोरे सुनील मोरे सरकार आणि त्यांच्यावर भारत गुरव भुडकर दोघ जण आहेत ते.
हा हा
आणि झेंडा पंच आपले आनंद बुवा जगदाळे पेडगावचे ते आहेत.
पेडगावचे. हम्म.
आणि युट्यूब चॅनल आपले पेत्री लाईव्ह वाले पवन यादव त्यांचं आहे.
नक्कीच मैदान फाटी पल्ला एकदम कमी आहे. पल्ला किती असेल?
पल्ला फक्त साडेसातशे फूटच आहे पल्ला, त्यामुळे काय वासरांना काय त्रास नाही.
हा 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 आदात साठी चांगलं आहे.
हा, आदतसाठी एकदम ओकेच मैदान आहे.
आणि खरोखर पल्ला बघितल्यानंतर आणि मैदान बघितल्यानंतर असं वाटतं की आम्हाला बी बैल इकडे पळायला आणावी. एक जबरदस्त मैदान तुम्ही तयार केलंय. माणसं लावून माझ्या मते दगड वगैरे लोटलेली दिसतात.
हम्म
मित्रांनो, काही दगडी तुम्हाला चारीमध्ये दिसतात पण फाटीत दिसणार नाहीत. म्हणजे हे बायका लावून त्यांना काल अं, लोटून काढले.
लोटून वगैरे काढलेलं आहे काल. आणि बॅरिगेट या साईडला चारशे फूट आहे, या साईडला चारशे फूट बॅरिगेट आहे.
नक्कीच थोडस पुढे सुद्धा थोडस ट्रॅक्टर वगैरे राहून लेवल करा.
आणि पुढे आहे ना, आणि पुढे आहे ना सहाशे फूट अंतर आहे पुढं उभा राहण्यासाठी.
हा हा
आणि ट्रॅक्टर लावून अजून आम्ही ते चारी वगैरे पाडून घेणारच आहे.
नक्कीच बैल मालकांना चांगलं बैलांना पळता यावं, कोणाला इजा होऊ नये.
हा, बैलांना, कारण आमचीच बैल पळणार आहेत या हिशोबाने आम्ही करणार आहे सगळं.
मैदान आपण या ठिकाणी अठरा फेब्रुवारीला आपण या ठिकाणी आयोजित केले. त्या मैदानासाठी ज्या बैलानं या महाराष्ट्रामध्ये आपल्या कर्तृत्वानं जे ज्या बैलानं आपला अक्षरशः प्रत्येक मैदानामध्ये आपला नावाचा जाईल त्या ठिकाणी अगदी धडा केला, त्या मथुर बैलाचे मालक आदरणीय राहुलभाई पाटील कल्याण आडवलीकर आणि अखिल भार भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव विलासभाई पैलवान हे हे दोघे मान्यवर या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. मैदान अतिशय खूप या ठिकाणी पारदर्शक आणि स्वच्छ मैदान होणार आहे. पंच अचूक आहेत, सगळ्यांच्या पुढं पंचांचा जो निर्णय असेल तोच निर्णय या ठिकाणी अंतिम असेल. या मैदानामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही. ज्या पद्धतीने चिठ्ठ्या निघतील त्याच पद्धतीने मैदानाला रितसर बैल या ठिकाणी ज्या ज्या त्या फाटीत राहतील, उभे राहतील.
गाडी गाड्या दहा आल्या तरी तेवढीच गाडी
आणि दुसरी गोष्ट, मैदान चालू असताना सुद्धा प्रेक्षकांनी आपापली स्वतःची जबाबदारी सांभाळूनच आपण या ठिकाणी मैदान बघायला या ठिकाणी यावं.
बोला.
या मैदानासाठी गाडी पन्नास येऊ नाहीतर शंभर येऊ, हे मैदान महाराजांच्या नावासाठी आणि कुकुडवाड गावासाठी आम्ही घेतलेलं आहे.
आणि नोंद चालू झालेली आहे.
आणि नोंद चालू झालेली आहे.
लोकांना सांग काय आव्हान करता लवकर नोंद करावी?
लोकांना आवाहन करेन की तुम्ही लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे त्यांनी. आणि आम्ही जास्त पॉम्पलेटवर टाकले चारशेच गाडी, पण गाडी कमी आली तरी काय आम्हाला फरक पडत नाही. आम्ही नावासाठी मैदान घेतलेलं आहे.
नक्की, धन्यवाद. मंडळी, सगळ्यात महत्वाचं बैलगाडी मालकांना असतंय बघा फाटी पाळण्यासाठी. फाटी एकदम जबरदस्त आहे. मी फाटीच्या मधोमध उभं राहिले, त्यांना पल्ला वगैरे एकदम तुम्हाला रास्ता सांगितलाय. साडेसातशे सातशे साडेसातशे फुटाचाच पल्ला आहे, एकदम चुटक्याचा पल्ला आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही मैदान बघू शकता, एकदम जबरदस्त मैदान आहे. अं, पळायला वासरांना एकदम चांगलं मैदान आहे, धाप लागणार नाही काय नाही, एकदम जबरदस्त आणि कटनाचं असं मैदान आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि यांचा उद्देश चांगला आहे, त्यामुळं आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि या मैदानाचे साक्षीदार व्हा.